मध्य आफ्रिकन देश कांगोमधील किवू सरोवरात गुरुवारी एक बोट उलटून 78 जणांचा मृत्यू झाला. दक्षिण किवू प्रांताचे गव्हर्नर जीन जॅक पुर्सी यांनी सांगितले की विमानात 278 लोक होते. त्यांनी सांगितले की किमान 78 लोकांचा मृत्यू झाला असून मृतांचा आकडा वाढू शकतो. तत्पूर्वी प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की बोटीमध्ये क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी होते. देशाच्या पूर्वेकडील कितुकू बंदरापासून काही मीटर अंतरावर ही बोट बुडाली. बोट आपल्या बंदरावर पोहोचणार होती, परंतु ती आपल्या गंतव्यस्थानावर पोहोचण्यापूर्वीच काहीशे मीटर बुडाली. अपघातात सापडलेली बोट दक्षिण किवू प्रांतातील मिनोवा येथून उत्तर किवू प्रांतातील गोमा इथं जात होती. गोमाच्या किनाऱ्यावर पोहोचताच बोटीला अपघात होऊन ती बुडाली. या घटनेचा एक व्हिडिओही सोशल मीडियावर समोर आलाय, ज्यामध्ये बोट आधी एका बाजूला झुकते आणि नंतर बुडते. यापूर्वी जूनमध्ये कांगोची राजधानी किन्शासाजवळ बोट बुडाल्याने 80 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागला होता. The Congo boat snack जानेवारी महिन्यात माई नडोंबे तलावात बोट उलटून 22 जणांचा मृत्यू झाला होता. कांगोमध्ये अशा घटना सामान्य आहेत.